ब्राईट
थांब लगेच अजून का लगेच का लाईव्ह चॅट करायचं.
ब्राईटनेस नाही वाढवला.
आता हे चालू तर केलाय. थोडं थांब जरा.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना, यूट्यूब फॅमिली नमस्कार. तर या लाईव्हला आपल्या सर्वांनी गप्पा मारायला, जेवण झालं असेल तर पटापट गप्पा मारायला या. झाला बंद फ्रीज, त्याचा त्याचा आवाज. लय अंधार अंधार दिसतोय, अंधार अंधार दिसतोय लय हो.
नमस्कार सर्वांना. हा आता ब्राईटनेस किती आहे त्याला?
फुल फुल फुल.
फुल ब्राईटनेसच आहे त्याचा आता, फुलच आहे.
नाही, कमी थोडा.
थोडा कमी पाहिजे ना, तेवढं काय.
हा करा ना. नाही, हा होते बरोबर.
बघ काय तसंच दिसतंय तरी.
हा हा.
विठ्ठल थोरात नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण तुमचं? श्रुतिका ताई हाय, नमस्कार तुमचं सुद्धा.
हॅलो श्रुतिका, कशी आहेस?
हा तुझ्या आत्ताची मुलगी म्हणजे ना.
हा, लाईक करा लाईव्हला पटापट, सर्वांनी लाईक करा.
<laughs> अरे
आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्रायबर सबस्क्रायबर करा.
झालं का जेवण वगैरे तुमचं? पाऊस पाणी काय म्हणतोय आजचा? केले लाईक मी, धन्यवाद धन्यवाद, thank you.
Thank you.
विठ्ठलदा हर्षूला झोप आली. हो झोप आली आज, नसन आली तिला झोप आता, नाटकं करते ती, झोप नाही.
हम्म. <laughs> आज जरा थोडं बरं वाटतंय ना तिला, त्याच्यामुळे आज उड्या मारते ती जरा.
तिला काल थोडासा ताप येत होता, खोकला ताप चालू होता. सकाळी दवाखान्यातून नेऊन आणली, त्यामुळे जरा गुंगती औषधांनी गुंगती.
हम्म.
आत्ताच औषध दिलं तिला.
आताच औषध वगैरे दिलं तिला.
तिला झोप झोपू द्या. <laughs> हो तिला झोपू द्या.
हो, ते झोपल आता.
तिने दुपारी झोप काढली भरपूर, आता नाही एवढी झोपायची लगेच.
हम्म.
ती आता नाटकं करते, नाटकं का नाही का नाटकं करते ना, नाटकं.
झोपणार नाही ती आज. आणि तिला सकाळी दवाखान्यात नेली होती, औषधांची तिला पावर आलेली आहे आता, त्याच्यामुळे.
हा जेवण झालं का विठ्ठल दादा? जेवण जेवण वगैरे झालं का? पाऊस वगैरे काय म्हणतोय? नाही का तू पार तोडून टाकला त्याचं ना?
तोडलं ते बघ.
दे इकडे मी लावतो बरोबर त्याला. सर्वांनी लाईव्हला लाईक करा मित्रांनो. लाईक एकच दिसते आपल्या लाईव्हला.
लाईक एकच दिसते.
आणि नवीन कोणी असेल तर कमेंट करा लाईव्ह वरती. सर्वांचं मनापासून स्वागत. नमस्कार त्रिशा फॅमिली, नमस्कार भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं सुद्धा आपल्या लाईव्ह वरती.
हाय, थांब, तुला तुझं देते मी ब्लँकेट, तुझं ब्लँकेट.
तुमचं जेवण झाले का? हो जेवण झाले म्हणतोय विठ्ठल दादा. आमचं पण जेवण झालंय दादा, आता जेवण करूनच बसलोय.
हो तिकडे.
लाईक केले धन्यवाद फॅमिली, धन्यवाद सुद्धा लाईक केल्याबद्दल. सर्वांनी लाईक करा आपल्या लाईव्हला.
झोपा.
काय झोप आली म्हणते?
झोपा ना.
बरं झोप झोप झोप. उत्तम दादा नमस्कार.
नाही बाई, पायाला म्हणून.
काय काय कळ मेसेज आलाय, मेसेज नाही तिथं. उत्तम दादा नमस्कार, तुमचं सुद्धा स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. कुठून बोलताय उत्तम दादा तुम्ही? नवीन दिसताय आपल्या लाईव्ह वरती आणि काय तुम्ही मेसेज करताय काय दिसतच नाही इथं.
लाईव्हला लाईक करा पटापट सर्वांनी. आणि
उत्तम दादा कुठून बोलताय तुम्ही? लाईव्ह वरती नवीन दिसताय तुम्ही आज आपल्या. आणि लाईव्हला लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा तुम्ही. आणि मेसेज काय करताय ते टायपिंग करून करा दादा, काहीच म्हणजे येत नाही इथं, फक्त बॉक्स बॉक्स येतात असे, बाकी काहीच दिसत नाहीये. कुठून बोलताय उत्तम दादा तुम्ही? हम्म काय म्हणते? राहू दे ना असं कुठं.
होईल ना, सर्दी व्हायची असं मग.
विठ्ठल दादा लाईक केले धन्यवाद. विठ्ठल दादा लाईक केल्याबद्दल मनापासून धन्यवाद तुमचं. त्याशिवाय म्हणजे काय म्हणतात ते
हर्षू गपना लाईव्ह चालू आहे ना, कशाला येडागत करते.
वहिनी हा लई काय गाडी पळवतो, मला भीती वाटते, याला समजवा जरा.
<laughs>
<laughs>
हो, त्यांचं किती सांगितलं त्यांना तरी त्यांचं तसंच असते. अहो, गाडी लय फास्ट पळवी, मलाच भीती वाटते. तुम्हाला तर काय, मलाच भीती वाटते गाडीवर बसायची.
द्या तुम्ही काहीतरी लावा, गाडी टाकून द्या काहीतरी तुम्ही आता. कधी कुठं गाडी पळवली?
गाडी टाकू काय?
गाडी पळवली का तरी मागाशी
गाडी पळवित्यातच हे जास्त माहितीये मला, पळवित्यात.
मग?
सांगितलं तरी नाही ऐकत. दोन मॅसेज.
उत्तम दादांनी मी काय पोपटचे चित्र पाठवले आहे. पोप पोपट पोपट म्हणायचंय का?
कशाच? पोपट. पोपट इथं काहीच दिसत नाही आम्हाला.
चित्र दिसत नाही इथं काहीच. काय पाठवलं ते नुसतं हे दिसतंय बॉक्स बॉक्स असे.
हा
थांब मला माझ्या जेव्हा बघू दे. अं, काय म्हणते उत्तम दादांनी नाही काय म्हणते विठ्ठलदा गाडी हळू चालव रे.
हा, बघा ना भाऊजी, गाडी नाही हळू हळू चालवत, त्यांचे रनिंग लय असते.
<laughs> गाडी हळूच असते, गाडी हळूच असते आपले. आता मागाशी किती वीस तीस चाळीसच्या स्पीड नॉर्मल स्पीड आहे आपलं तीस चाळीस. हा पोपट पाठवले बरोबर आहे. काय इथं पोपट भेटले इथं या कमेंटला दिसत नाही पण आम्हाला नुसतं बॉक्स बॉक्स दिसतंय असं. उत्तम दादा काय पोपट पोपटचा व्यवसाय काय तुमचा?
झोपाशी चल, लय नको गाडी. हम्म, झोप.
पोपट पाठवले सगळे सगळे पोपट पाठवून दिले काय आमच्या इकडं.
मार खाशील ना तू. तुला बघ मेसेज आलाय काहीतरी.
आरती ताई काय म्हणतात ते, अं, बहीण झोप आली आहे का तुम्हाला? आरती ताई म्हणतात ते बहीण झोप आली का तुम्हाला?
नाही नाही ताई, मला नाही झोप आलेली. मुलीला झोप आलेली आहे, त्याच्यामुळे ती मला म्हणते, झोपव मला.
झालाय.
हळू चालवतो, नका काळजी करू, मी ओरडतो लगेच त्याला.
हा तेच ना, ओरडलं पाहिजे.
<laughs>
गाडी त्यांचं फास्ट चालवणं असते गाडीचं.
नाही, गाडी कसं आहे, गाडीच्या बाबतीत आपल्याला म्हणजे जेवढी आपल्याला कंट्रोल होईल तेवढीच गाडी पळवायची, त्याच्यावरती जास्त पळवायची नाही.
पण ती पण असं वाटतंय ना, बोलले फास्ट पळती गाडी म्हणून.
आता ते मागच्या बसणाऱ्याला वाटतंय गाडी फास्ट जाते बाबा, फास्ट पळती, पण नाही.
हम्म. अहो, आरतीताई काय म्हणतात ते? आरतीताई, तुम्ही जर नवीन असाल चॅनेलला तर चॅनेलला आपल्या सबस्क्रायबर करा, एकदा चॅनेलला व्हिजिट करा.
झोप आली का म्हणतात ते आरतीताई. आमचे कॉमेडी कपल असतात ते. संगीता ताई नमस्कार, ताई म्हणतात ते नमस्कार.
नमस्कार संगीताताई, झालं का जेवण वगैरे तुमचं?
तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. लाईव्हला सर्वांनी लाईक करा मित्रांनो. लाईक फक्त तीनच दिसतात हे, लाईव्ह वरती आले ते भरपूर लोक.
लाईक करा पटापट.
आणि नवीन कोणी असेल तर चॅनलला जाऊन व्हिजिट करा. आमचे कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते नक्की तुम्हाला आवडतील. आपला मराठमोळा चॅनल आहे मित्रांनो, नक्की मराठी कपल कॉमेडी तुम्हाला पाहायला भेटतील आणि व्हिडिओ पाहून नक्की तुम्हाला आवडेल व्हिडिओ. तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा नवीन कोणी असेल तर. काय होतं ते त्याच्यामध्ये चांगली गाडी चालवतो वहिनी तो, नका काळजी करू. <laughs>
हा, गाडी चांगली चालत, फक्त फास्ट असती, लय पळवित्यात गाडी एवढंच, बाकी गाडी चांगली चालवित्यात पण फास्ट असती लय.
शंकर दादा नमस्कार. शंकर दादा तुमचं सुद्धा स्वागत आहे आपल्या लाईव्ह वरती. तुम्ही नवीन दिसताय शंकर दादा, तर तुमचं स्वागत आहे पहिल्यांदा.
आता मांडीवर घेतलेली आहे ना, थोडा वेळ लाईव्ह घ्यायचा मला, दहा मिनिटं जरा शांतता मग घे.
आणि आमच्या चॅनलला व्हिजिट करा, आमचे कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते नक्की आवडतील तुम्हाला शंकर दादा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि चॅनलला जर लाईव्हला जर कोणी लाईक केलं नसेल तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा. संगीता ताई लाईक केले ओ दादा ताई, धन्यवाद संगीता ताई, धन्यवाद, thank you.
Thank you संगीताताई, thank you.
आरती ताई कुठे राहता तुम्ही म्हणताय?
झोपायसाठी
इकडे माझ्याकडं.
आम्ही राजगुरुनगरला राहतो आरतीताई, राजगुरुनगर. तुम्ही कुठून बोलता ताई?
तुम्ही सुद्धा आरती ताई आमच्या लाईव्ह वरती पहिल्यांदाच आलात, त्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद.
पहिल्यांदाच आहे.
आणि रोज आमच्या लाईव्हला येत जा, रोज आमचा लाईव्ह असतो डेली नऊ वाजता संध्याकाळी. तर सर्वांनी लाईव्हला येत जा संध्याकाळी लाईव्हच्या आपल्या नऊच्या नऊच्या लाईव्हला येत जा सर्वांनी. आणि अरे कुठे गेला व्हिडिओ? कुठे आता तुम्ही? जेवण झाले का हो? संगीताताई म्हणतात ते.
हो संगीताताई, जेवण झाले आमचं, तुमचे झाले का जेवण?
welcome करून झालं, जेवण करून बसलोय ताई आम्ही.
अं, श्रुतिका इकडं पण आली लाईव्हला पुन्हा. हाय काय म्हणते?
इकडे आली म्हणजे इकडेच लाईव्हला येते.
मग अशी ह्या लाईव्हला पण होती ना, होती ना.
नाही पण इकडेच आहे होती भाई, पहिला त्यांचाच मेसेज इथं त्याच लाईव्हला.
हो का?
हो त्या लाईव्हला नाही येत नसते ते.
हो काय पण म्हणते ती.
हो नक्कीच.
हो नक्कीच.
काय म्हणतात? हो नक्कीच लाईक.
हम्म.
ओके. काय भाजी केली होती ताई आज म्हणताय संगीता ताई?
संगीता ताई आज हे काय जेवण बाहेरून करून आले होते.
आज मी फिरायला गेलो होतो बाहेर व्हिडिओ काढायला.
Harshu आजारीच आहे म्हणून डाळ भात. माझी पण तब्येत बरी नाहीये, डाळ भातच केला होता आज.
आज मी व्हिडिओ काढायला गेलो होतो बाहेर निसर्गाच्या सान्निध्यामध्ये.
हम्म.
तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या Y T H S vlog या यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटेल. तर नक्की वाय टी एच एस व्लॉगला जाऊन तुम्ही व्हिजिट करा. तिथं सुद्धा आपले कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते. हे पहा, मी आता कमेंट करतो वाय टी एच एस व्लॉगवरनं. ठीक आहे बा, ही वाय टी एच एस vlog हा माझा चॅनल आहे, याच्यावरती जाऊन तुम्ही व्हिजिट करा. उद्या तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला भेटेल आपल्या एकदम निसर्गरम्य वातावरणातील. आपल्या राजगुरुनगर सिटीपासून फक्त अठरा किलोमीटर अंतरावरती ते ठिकाणी आणि तिथे उद्या तुम्हाला पाहायला भेटेल. नक्की जाऊन पहा सर्वांनी, व्हिडिओ तुम्हाला आवडेल उद्या.
हम्म.
काय होती ते अकाउंट नाही माहीत मला, आहे का नव्हते म्हणतात ते अकाउंट नाही माहीत मला.
काय? हा का?
हे काय हे अकाउंट आहे वाय टी एच एस vlog.
अ, Shrutika हा Y T H S log message केलेला आहे बघ. हे आपलं दुसरं अकाउंट आहे, ह्या पण चॅनेल लाईव्ह वगैरे असतात आपले.
या चॅनलला जास्त करून आमचा लाईव्ह असतो वाय टी एच एस व्लॉगला, आणि तिथं जास्त करून आमचे व्हिडिओ असतात ते मोठे वगैरे व्हिडिओ ब्लॉग तिथं सगळे असतात ते.
हम्म. व्हिडिओ.
ह्या चॅनलला फक्त तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ पाहायला भेटतील, पण मोठे व्हिडिओ त्या चॅनलवरती असतात सगळे वाय टी एच एस व्लॉगवरती. त्यामुळे तुम्ही तिथं सुद्धा जाऊन व्हिजिट करा. ते सुद्धा चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील.
हम्म. गपकी
कारण मी नवीन नवीन व्हिडिओ घेण्या घेऊन येण्याचा सतत प्रयत्न करत असतो.
राहू दे.
तुमच्या काय म्हणतात ते संगीताताई, तब्येतीची काळजी घ्या.
ब
आणि शॉर्टकट स्वयंपाक बनवला होता का?
हम्म. आज शॉर्टकट स्वयंपाक बनवला होता.
हो, शॉर्टकट होता आज. श्रुतिका ताई काय म्हणते, केले सबस्क्रायबर कुठे गेले, इथं का तिकडं?
तिकडं thank you Shrutika, thank you. तिथं पण लाईव्ह वगैरे असतो आपला, कधी वेळ भेटला तर लाईव्हला येत जा तिकडं.
हो, तिथं जास्त करून तिथंच लाईव्ह असतो ह्या चॅनलला, म्हणजे आमचा कधीतरी लाईव्ह असतो, पण तिथं डेली आमचा नऊ वाजता लाईव्ह असतो रात्रीचा.
हम्म.
आणि शॉर्ट व्हिडिओ तर असताच तिथं आमचे, आणि मोठे व्हिडिओ पण असतात ते. आता उद्याच तुम्हाला एक मोठा व्हिडिओ पाहायला भेटेल आपल्या राजगुरुनगर सिटीपासून फक्त अठरा एक किलोमीटर अंतरावरती आहे. आणि एकदम आता पावसाळा चालू झालेला आहे. ह्या पावसाळ्यामधला पहिलाच व्हिडिओ माझा, तर नक्की तुम्ही उद्या व्हिडिओ पाहतो, तुम्हाला आवडेल व्हिडिओ.
खाली उतर.
वहिनी लाईक केले म्हणतात ते, धन्यवाद वहिनी, तुमचं सुद्धा स्वागत आहे. झालं का जेवण? झालं आमचं जेवण, तुमचं झालं का जेवण?
झालं जेवण ताई? तुमचं जेवण झालं का? तब्येत वगैरे कशी आहे ताई आता? खाऊन घ्या पटापट, तुम्हाला जे खाऊ वाटतंय ते खाऊन घेत जावा.
हो, आता खाऊन घ्या, नंतर खायला नाही भेटायचं, आता खाऊन घ्या, नंतर जरी इच्छा झाली तरी भेटायचं नाही.
राजेश्री ताई. <laughs> हो. लगेच तरी नाही, बाळ परत मग एक वर्षाचा होस तोपर्यंत जरा.
हा, लगेच तरी. <clears throat>
झाली का तुमची तयारी झाली का ताई?
अजून कोणी असेल मित्रांनो लाईव्हला तर कमेंट करा सर्वांनी
हम्म जास्त वेळ नाही घेणार लाईव्ह.
आता, कारण मला पण अजून काम आहे थोडंसं.
त्यांना पण काम आहे.
उद्या जो व्हिडिओ येणार आहे त्याचं एडिटिंग करतोय मी, थोडंसं काम राहिले अजून बारीक, थोडा एडिट झालेला आहे, अजून बाकी एडिट करायचं.
हा, एडिट राहिले थोडस.
तर सर्वांनी मेसेज करा लवकर आणि उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. आपल्या वाय टी एच ब्लॉगवरती उद्या व्हिडिओ येणार आहे, नक्की पहा सर्वांनी.
पुढं बांधू. हा हा वागोबा.
ह्या पावसाळ्यातला मला वाटते माझा पहिल्यांदाच पहिलाच व्हिडिओ असेल, कारण मागच्या पावसाळ्यामध्ये मी माझ्या ब्लॉगवर माझ्या चॅनलवरती नाणेघाटचा एक व्हिडिओ टाकला होता, एक माळशेज घाटचा व्हिडिओ टाकला होता, काळू धबधबा आपला तुम्हाला माहीत असेल.
बांधू तुझा
तर त्याचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेले मागच्या वर्षीचे बरं का. आता त्याच्यानंतर पावसाळा चालू होऊन आता मला वाटतं महिना झाला असेल ना, महिना.
हम्म.
तर ह्या पावसाळ्यामध्ये व्हिडिओ काढला नव्हता मी अजूनपर्यंत पावसाळ्यातला. तर हा आता उद्याचा व्हिडिओ येणार, तो पहिल्यांदाच येणार आहे उद्या व्हिडिओ या पावसाळ्यामधला. मागच्या पावसाळ्यातला जर कोणी व्हिडिओ पाहिला नसेल आपला नाणेघाट आणि माळशेज घाटाचा, तर तो पण जाऊन आपल्या चॅनलवरती जाऊन पहा तुम्ही नक्की, तो पण तुम्हाला आवडेल. आणि उद्याचा तर नक्की पहा सर्वांनी.
माहितीच नव्हतं का तुला?
काय म्हणते हर्षू,
साडी घाल म्हणते आता याची, ह्या स्टोलची.
कशाची
ते ह्याची ह्याची याची.
स्टोलची साडी का? ते स्टोल मध्ये तर तुझ्यासारखे चार गुंडाळतील अजून त्याच्यामध्ये बाळा.
हे हे हे
हा याचीच ना,
हा ना, आता कसं घालायचं?
अजून याच्यात तुझ्यासारखे चार चार गुंडाळतील पोरी त्याच्यामध्ये.
मला चार चार गुंडाळे.
काय काय गुंडाळ्या?
हर.
मित्रांनो अजून कोणी लाईव्ह असेल तर कमेंट करा.
मला चार चार गुंडाळे.
आणि हे पहा आता हर्षूला आहे ना साडी घालती याची, याची साडी घाल म्हणते ती आता, अंगावरती घालती, शाल अंगावरती घाल आपलं घेत असते रोज.
ते अंगावरती घेते शाल. आमची झाल्या बघा, माझ्या हर्षूची झाल्यापासून तर आम्ही तेच अंगावरती घेतोय. थंडी असो, पावसाळा असो, गरम असो, आम्ही तेच लागतं आम्हाला.
हो
आई दोन्ही पण, आई दोन्ही पण,
बाळा, अरे मोठं झालं साडीच घालायची आता.
अगं दोन्ही पण,
ए तुला येते का रे, तुला येते का साडी घालता?
बांधलं की. काय काय म्हणते ती?
ती काय म्हणती, कशी घालायची बाळा?
हे असं ना, असंच ना तुम्ही केलं होतं काय?
हा काय मला नाही माहिती बाबा, तिला तिला विचार, तिला विचारून घाल.
असंच ना बाळा?
तिला येडा आला तर मग काय आवरायचा नाही तिचा येडा.
हा, दोन बांधल्या ना गाठी, दोनच मारल्यात.
तिला जर येडा आला तर आवरायचा नाही तिचा येडा आता.
नाही घ्यायची,
मग
तू नीट घाल.
अशीच घाल.
खालीच ठेवायचंय का फक्त?
हम्म.
ओढणी नाही घ्यायची?
बाबा पण म्हणते अशी.
ओढणी नाही घ्यायची बाबा म्हणतात असं. हो का? हा, बघू मागून.
हो म्हणतात ते, कधी येता भेटायला म्हणतात ते वहिनी.
कोण?
वहिनी हा.
ताई का? तुम्हाला म्हणलं तुमच्या आईचं घर माहित करून द्या मला, माहित करून नाही दिलं तुम्ही आईचं घर.
मला ते गरम झालं.
मला आईचं घर नाही ना माहिती, नाही तर मग आले असते मी लगेच.
मला ते
लय गरम झालं ग.
गलम झालं तुला.
मम्मीचं घर माहित नाही ताई तुमच्या, काय करू आता, कसं येऊ भेटायला, मस्त येऊ वाटतंय भेटायला. <laughs> असंच राहू दे खाली येऊ.
<laughs>
हे पहा आमची.
अरे बापरे, कसली साडी, कोणत्या प्रकारची आहे,
अरे वा वा वा, अरे वा.
कोणत्या स्टाईलची आहे रे बाळा साडी ही? अरे वा, अरे लाला येडा. अरे बा तिकडे तिकडे, अरे बा तिकडे नको येऊ, तिकडे तिकडे हो, तिकडे हो.
मेसेज वाचा आले असतील तर.
नाही, तिला आला, तिला रुसली.
रुसली रुसली तिला थोडस जरी तिचे पप्पा जरी बोलले ना थोडस का तिला लगेच राग येतो. आता झोपली त्यांच्या मांडीवरती जाऊन.
हर्षू हाय म्हणतात ते वहिनी बघ, काकी.
हर्षू काकी आहे म्हणती बघ तुला.
काकी म्हणते हाय.
हाय हर्षू म्हणती. हॅलो कर काकीला म्हणावा जेवण झालं का,
हॅलो कर. उठा इकडं इकडे बस, मला मांडी घालू दे माझी सर.
कशी आहे तब्येत काकीला म्हणावा. काकीला म्हणा तब्येत कशी, जायचं काकी का आपण सकाळ, तिला सांग म्हणा आम्ही सकाळी येतो.
साडी नेसायची का, झोप नाही येत का म्हणते बघ काकी बघ.
हम्म, झोप नाही येत तिला, साडी घालायची आणि हे तिच्या अंगावरती घ्यायचंय ही शाल, ह्याची साडी घाल म्हणती. काकीला म्हणा येऊ का आम्ही, <laughs>
च्या कसं लाजत आहे तो, कसं लाजत आहे बघ, कसं हसत आहे.
काकीला म्हणा येऊ का आम्ही.
<laughs>
अं, साडी नेसायची का, झोप नाही येत का? नाही ना झोप सकाळपासून कंटिन्यू झोपत होती ती, आजारी आहे, तिच्या चेहऱ्यावरून थोडस कळत असेल.
नाही आता क्लिअर झाली जरा.
आता क्लिअर झाली ना? हम्म. आजारी होती अहो ताई ती, तिला सकाळी दवाखान्यातून आणली मी, आता औषध वगैरे दिल्यात, त्याच्यामुळे थोडीशी क्लिअर झालेली आहे. किती हाऊस, किती नको वाटतं साडी. हो ना, त्यांना बघा ना बारीक पोरांना किती हाऊस असती.
किती हाऊस इथं नको वाटते साडी आता म्हणते ते.
हा, मग मी तेच वाचलं.
तेच ना, आता तिला तेच म्हणते, मोठी झाल्यावर साडीच घालायची आता. <laughs>
ते का बघ ना, ज्यांना घालायची त्यांना नको वाटतं.
हो, ज्यांना घालायची त्यांना नको वाटतं आणि यांना आता हा, बघा बघा नखरं तिचं.
लाजली लाजली.
लाजली, लय लाजते का,
काकीला बोल ना, हॅलो काकी म्हणावा.
लय लाजते का?
सांगताय, सांगतील ना. हो.
सांगतील ना.
चला लाईव्ह करू बंद. सतरा अठरा मिनिटांचा झालाय.
हम्म, बोला.
नाही चालायचं का?
पार्लर पाशी आल्यावरच कॉल करा. अच्छा, मग इकडनं या साईडने यायचं का? तिकडनं नाही का रोड इकडनं आपण शाळेत जातो, मी हर्षूला घेऊन इकडनं.
मला तोल मला मला असे तोल बांधायचंय.
आहे ना तिकडं पण आहे ना,
हा, बॅक साईडने शाळेत जात आहे का?
हा मला तोल
तिकडून बोळातून जायला लागेल तो.
हम्म,
बांधायचंय.
बोळ आहे सगळं.
शाळेपाशी आल्यावरती काय?
आई, तोल बांधायचं दे ना.
हा देते. शाळेपाशी आल्यावरती मग कॉल केला तर येसाल मग नाही का तिकडनं?
पतंग दे, पतंग पतंग दे.
नाही.
तिथं असतं बघ तुझ्या याच्यामध्ये, कप्प्यामध्ये तुझ्या. अरे तुझ्या कप्प्यात, तुझ्या कप्प्यात असेल बघ.
<laughs> बोल ना तू, लाईव्ह चालू आहे बरं का हर्षू.
अरे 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 असं नको करू. धर तू हे बोल आणि कर बंद वाटलं तर ते काय घेऊन देणार नाही आता.
हर्षू विसरली काकीला? अजिबात नाही, काकीला विसरलेली नाही हर्षू. रोज आठवण काढते तुम्हाला काय.
गप्प रे हर्षू.
आम्ही रोज आठवण काढतो तिला कपाटात आहे. रोज काकीची आठवण निघतीये. थांबा एक मिनिट.
हो तुला आई दिसती, स्टोन देते बघ आई. आई तुला स्टोन देते. आई देते ना तुला स्टोन.
हम्म दर बंदच करायचं आहे.
तर बंद कर, बंद कर, जाऊ दे. ती काय बोलून देणार नाही.
चला तर मी ना लाईव्ह बंद करते.
हा
ही बोलून देत नाही, हिला लई नाटकं सुचले ते आता.
चालते चालते, कर बंद, कर बंद.
शांत नाही बसते. चला भेटूया आपण नंतरच्या लाईव्ह मध्ये उद्याच्याला. आता बाय सर्वांना.
सगळं.